कुठे आहेत आता नेमकं?
आता सर नागपूरला निघालो सर.
मग गाडी चालवताना फोनवरती कशाला बोलताय?
ठीक आहे सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो सर माझ्या सातबारा वगैरे मग.
नाही, आता काहीच करू नका.
तिथे.
आता नागपूरला जावा निवांत झालं की सेतूमधून
अच्छा,
ठीक आहे.
ठीक आहे सर.
100-200 रुपये ते ऑनलाईन घेतात अर्ज आणि तो साहेब व्हेरीफाय करून तुम्हाला देतो तुमच्या नावाची पावती. ठीक आहे.
ठीक आहे.
चालेल, निवांत.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, निवांत घरी आल्यावरती फोन करा, गाडी चालवताना फोन नका करू.
हा सर.
नाही तर साहेब काढून टाकल कामावरून.
नाही.
हा, जीव धोक्यात टाकू नका, जीव सांभाळा. ठीक आहे.
हा हा.
अभिनंदन सगळ्यांचं, कॅनलवाल्यांचं. कॅनलवाल्यांना सगळ्यात हायेस्ट रेट मिळतो, लक्षात आलं का?
ठीक आहे सर.
म्हणजे शेतीमध्ये कॅनलला हायेस्ट, 2 नंबर विहीर बोरवाल्याला, 3 नंबर ज्याचं काही नाही त्याला.
ठीक आहे सर, मग आपल्याला किती मिळेल सर समजा एक अंदाज?
आता ते दुय्यम निबंधक कार्यालयात जायचं. आता गाडी चालवा तुम्ही, आता नका जास्त वसवस करू.
ठीक आहे सर.
हा, निवांत जावा, आपण काळजी करू नका, चांगले मिळतील.
ठीक आहे सर.
हा, आम्ही आहेत बरोबर, काळजी नका करू.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.